पेण नगरपालिकेची विक्रमी कामगिरी, 11 कोटी 24 लाखांची कर वसुली. पेण नगरपालिकेने मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता कर वसुलीवर यावर्षी जोरदार भर दिला होता. कर वसुलीचे 100% टार्गेट पूर्ण करण्यासाठी प्रशासनाची टीम घाम गाळत असताना गतवर्षीपेक्षा 1 कोटीची जास्त रक्कम मार्च अखेरपर्यंत जमा झाली. यंदाच्या आर्थिक वर्षात 31 मार्चपर्यंत 100% मालमत्ता कर वसुली करण्याचे उद्दिष्ट वसुली विभागातील सहाय्यक अधिकारी गोविंद भिसे, सहाय्यक अधिकारी महेश वडके आणि कर्मचारी वर्गाने नजरेसमोर ठेवले होते. ते यशस्वी करण्यात आले आहे. तब्बल 11 कोटी 24 लाख कराची रक्कम तिजोरीत जमा झाल्याने मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी लेखापाल किरण शाह, कर निरीक्षक अमोल नापते, सहाय्यक अधिकारी गोविंद भिसे, वसुली विभाग प्रमुख महेश वडके आणि सर्व गटप्रमुखांचे कौतुक केले आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi Live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.